Hi friends, welcome back to Trendy Fashionista.
Sari इतकेच सध्या रेडीमेड ब्लाउजेसमध्येही अनेक नवनवीन डिझाईन्स आणि व्हरायटीज आपल्याला पाहायला मिळतात आणि फक्त डिझाईन्सेसमध्ये नाही तर नवीन ट्रेंडी फॅब्रिकमध्ये हे ब्लाऊज कस्टमाइज केले जात आहेत. आपण आपल्या साडीच्या पॅटर्ननुसार organza, velvet, chiffon, georgette, silk अशा ब्लाउजेसची निवड करत असतो. सध्या डेलीवेअर साड्यांवर कॉटनचे प्रिंटेड ब्लाऊज घालण्याची फॅशन देखील खूपच ट्रेंडिंग आहे. तर आजच्या या व्हिडिओमध्ये आपण सध्या ट्रेंडमध्ये असलेल्या क्रश ब्लाउजेसचे लेटेस्ट आणि न्यू पॅटर्न बघणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा. सध्या असे क्रश फॅब्रिकचे प्रिंटेड वर्क असलेले ब्लाउजेस खूपच ट्रेंडमध्ये आहेत. युनिक प्रिंट वर्कसोबतच लाँग स्लीव्ज वर्कमध्ये हे ब्लाऊज येतात. ब्लाऊजच्या स्लीवला छानसे सेक्विन वर्क देखील करण्यात आलेले आहे. तुमच्या सोलिड कलरच्या साडीवर डिझायनर बॉर्डर वर्क किंवा डिझायनर लेस वर्कच्या सिल्क साड्यावर हे असे ब्लाऊज तुम्ही मॅचिंग किंवा कॉन्ट्रास्ट मॅच करून घालू शकता. हा ब्लाऊज सुरेख पॅटर्नचा असल्यामुळे छानसे फक्त इयरिंग जरी तुम्ही या साडीवर स्टाईल केले ना तरी तुम्ही अधिक सुंदर दिसाल. Festival wear, party wear, function wear साड्यांवर तुम्ही असे ब्लाऊज घालण्यासाठी निवडू शकता. खूपच प्रिटी लुक तुम्हाला मिळेल. हा ब्लाऊज ट्रेंडी मॉडर्न पॅटर्नचा असून तो व्ही नेकमध्ये डिझाईन करण्यात आला आहे. असे ब्लाऊज तुम्ही ऑनलाईन खरेदी करू शकता. या क्रश ब्लाऊजमध्ये अनेक व्हरायटीज तुम्हाला पाहायला मिळतात. असे प्लेन कन्सेप्टचे क्रश ब्लाऊज तसेच प्रिंटेड वर्कमध्ये देखील वेगवेगळ्या व्हरायटीज तुम्हाला पाहायला मिळतील. तर मैत्रिणींनो, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, आपल्या फ्रेंड्समध्ये देखील शेअर करणे. असेच नवनवीन ट्रेंडी व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.